श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमचं माझ्या या Jyotsna's कुकिंग चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सर्वजणी? बघा, आज आता हिवाळा सुरू झालेला आहे, हो की नाही? सर्व मस्त हिरव्या भाज्या, शेंगा वगैरे येणं सुरू झाले आहे. त्याच्यातच आपली एक शेंग पण आली आहे, ती म्हणजे तुरीची तुरीची शेंग आणि त्या दाण्यांची भाजी आपण केलेली आहे. बघा, अशी मस्त तर्रीदार अशी तुरीच्या दाण्यांची भाजी आपण केलेली आहे. तोच व्हिडिओ आपण बघणार आहोत आणि सोबतच आपण ज्वारीची भाकरी पण कशी केलेली आहे ती पण बघणार आहोत. ज्वारीची भाकरी पण मस्त अशी आपण थापून केलेली आहे आज, ती पण आपण मस्त बघणार आहोत कशी छान मस्त फुलते आणि तुरीच्या दाण्यांची भाजी. चला बघूया काय काय साहित्य आणि कृती लागतंय ते. आणि झटपट होणारी भाजी आहे, काही काळजी नाही. आणि प्रत्येकाच्या भागामध्ये आता हे पदार्थ तर येणं सुरू झालेच असेल. बघा, त्याच्यासाठी काय घेतलेले आपण, छान तुरीचे दाणे घेतलेले आहे. तुरीच्या शेंगातनं तुरीचे दाणे काढून घेतलेले आहे बघा अशा पद्धतीने सर्व. आणि त्याच्यानंतर आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे आणि आपण एक टमाटा देखील घेतलेला आहे. आणि आपल्याला मस्त अशी भाजी, अशी चमचमीत भाजी अशी करून घ्यायची आहे. सो आपण कढईमध्ये थोडं तेल घालूया आणि जे वाटण करायचं आहे ना त्यासाठी मिरच्या आपण बघ दोन तुकडे करून असे टाकून दिलेले आहेत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण लसणाच्या पाकळ्या देखील घातलेल्या आहेत, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आहे आणि छान आपण हे परतून घेणार आहोत. सोबतच जे आपण टमाटर होता ना तो त्याला छान असं आपण लांब मोठं मोठंच कापून घेतलेलं आहे, कारण आपल्याला याचं वाटणच तयार करून घ्यायचं आहे. हे सर्व आपण काय करूया, छान असं थोडंसं तेलावर परतून घेणार आहोत कढईमध्ये आणि त्याच्यात थोडं आपण घातलेलं आहे जिरंसुद्धा आणि मस्त असं आपण छान याला परतून घेणार आहोत आणि आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. सोबत जे पण आपण तुरीचे दाणे काढलेले आहेत ना, ते तुरीचे दाणे जर थोडेसे जाडसर असेल ना तर ते पण आपण थोडे परतून घेणार आहोत. आणि परतून झालं की आपण याला सुद्धा असं ना बारीक करून घेणार आहोत छान. आणि तुरीचे दाणे असे साधे परतलेले पण तेलावर आणि थोडंसं मीठ टाकून खायला पण खूप छान वाटतात बरं. असं छान आपण परतून घेऊया व्यवस्थित आणि त्याच्यानंतर आपण हे पण असं जाडसर बारीक करून घेणार आहोत हे सर्व दाणे. आणि त्याच्यानंतर जो आपण लस लसणाच्या पाकळ्या, मिरची असं आपण वाटण्यासाठी केलेलं होतं ना, ते आपण बारीक करून घेणार आहोत. सोबत त्याच्यात कोथिंबीर घालून व्यवस्थित मस्त त्याचं एक वाटण तयार करून घेणार आहोत. बघा, आपले तुरीचे दाणे पण झालेले आहेत आणि आता आपण हे पण हे पण छान असे जाडसर वाटून घेणार आहोत. बघा, आपलं जे वाटण आहे मिरच्यांचं ते झालेलं आहे, ते काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपले दाणे पण छान भाजून झालेले आहे, ते पण आपण छान जाडसर असे बारीक करून घेणार आहोत. आपल्याला हे जास्त बारीक नाही करायचे आहे, थोडासा दाताखाली एक दाणा पण आला ना की तो खूप छान वाटतो, हो की नाही? चला, आपलं हे झालेलं आहे बारीक करून. आता आपण मेन कृतीकडे आपण करूया आता फोडणीची कृती. छान आपण कढई घेतलेली आहे, कढईमध्ये भरपूर तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता घालणार आहोत अशी मस्त मोहरी. तेल छान गरम झालेलं आहे आणि आपण बघा तिथे कढीपत्त्याचे पानं देखील काढलेले आहे, मोहरी घातलेली आहे, खूप छान अशी तडतडलेली आहे. थोडं आपण त्याच्यात हिंग घातलेलं आहे आणि कढीपत्त्याचे जे पाने आहेत ना ते छान आपण असे तोडले आहेत आणि मग टाकलेले आहे. तोडले की त्याचा छान मस्त एक फ्लेवर येतो. आणि जे आपण वाटण केलेलं होतं, मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, टमाटर असं बारीक करून ते आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आणि बघा असं मस्त याला छान शिजू देणार आहोत मीडियम टू लो फ्लेममध्ये. आणि मस्त ही भाजी एकदम अशी चटकदार आणि चमचमीत होणार आहे. आणि हो, ही विदर्भ स्टाईल भाजी आहे बरं. अशा पद्धतीची भाजी म्हणजे आता हिवाळा आलाय, शेंगा आल्या, ह्या हिरव्या भाज्या सुरू झाल्या, पालक, मेथी आणि पुष्कळ भाज्या सुरू झाल्या आहेत. तुमच्या भागात कोणकोणत्या भाज्या भेटतात ते नक्की सांगा. त्याच्यामध्ये आपण घातलेली हळद घातलेली आहे, धने पावडर घातलेले आहे आणि मस्त तिखट पण घातलेलं आहे. हे आपण छान मिक्स करून घेणार आहोत आणि छान मसाल्यांना एकत्रित करून घेऊन शिजू देणार आहोत. बघा अशा पद्धतीने. आणि आपला मसाला झाला की मग त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये जो आपण तुरीच्या डाळीचे डाळ तुरीचे दाणे जे आपण बारीक करून घेतलेले होते ते घालणार आहोत. बघा अशा पद्धतीने. असे आपण जाडसरच ठेवल्या बरं, जास्त हे करायचे नाही आहेत, भरडल्यासारखेच आपल्याला हे करून घ्यायचे आहेत मिक्सरमध्ये. आणि त्याच्यानंतर आपण हे सर्व एकजीव करून घेणार आहोत. आणि हो, आपण आधीच ना पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. बायकांची आपली स्ट्रॅटेजी तर खूप छान असते, हे हे करायचं ते हे होऊन जाईल, ते करायचं ते होऊन जाईल. भाजी फोडणी टाकतपर्यंत आपलं पाणी गरम होऊन गेलं बघा अशा पद्धतीने. आणि छान मस्त आपण हे सर्व एकत्रित केलेलं आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये घालूया गरम पाणी. आणि ब थंड पाणी पण घालू शकतो, पण मग ते पुन्हा ते गरम व्हायला खूप वेळ लागेल ना, सो म्हणून आपण गरम पाणी घातलेलं आहे अशा पद्धतीने. आणि छान मस्त हे उकळू देणार आहोत. आता आपण उप उकळताना सोबत उकळताना थोडासा आपण हाय फ्लेम करू शकतो, अदरवाईज मीडियम फ्लेमवर पण होऊ शकतं. बघा अशा पद्धतीने आपण हिला छान उकळू देणार आहोत. आणि आपली बघा मस्त ज थोडंसं दाण्यांचं जे होतं मिक्सरच्या भांड्यात आपण ते पण घातलेलं आहे. छान उकळी फुटलेली आहे भाजीला, त्यात आपण चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आणि मस्त अशी आपली ही तुरीच्या दाण्याची आमटी ही रेडी आहे. बघा अशा आमच्याकडे तुरीच्या दाण्याची आमटी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात हे पण नक्की सांगा या भाजीला. आणि बघा आपली ही भाजी अशी मस्त कमी आचेवर आपण त्याला छान उकळी येऊ देऊया. आणि बघा उकळी आलेली आणि किती छान अशी मस्त तरी आलेली आहे वर, एकदम मस्त अशी भाजी झालेली आहे. आणि आपण ते गार्निश केलेली आहे कोथिंबिरीनी. आणि आपली ही तुरीच्या दाण्याची आमटी is ready, एक नंबर झालेली आहे. आता याला काय करूया आपण, झालेली आहे भाजी आणि आता आपण करणार आहोत भाकरी. मी भाकरी पण कशी केली आहे ती तुम्हाला दाखवणार आहे आज. भाकरी थापायची, थापताना दाखवणार आहे. मी नेहमी लाटून घेते भाकरी. बघा आपली भाजी झालेली आपण झाकून ठेवलेली आहे, गॅस बंद केलेला आहे. आणि आता आपण मस्त एक भाकरी अशी तुम्हाला थापून दाखवते. बघा अशा पद्धतीने आपण थोडा पेपर वगैरे ठेवलेला आहे खाली, कारण की भाकरी म्हटलं, पोळ्या म्हटलं तर कणकेचा थोडा पसारा होतच होतो, म्हणून आपण थोडी काळजी घेतली. बघा आपण छान गोळा घेतलेला आहे एक ज्वारीच्या पिठाचा आणि त्याच्यानंतर आपण त्याला छान मस्त असं पसरून घेणार आहोत हाता आणि बोटांच्या साहाय्याने. आणि त्याच्यानंतर आपण पोळपाटावर घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ आणि त्याच्यावरती ते ठेवूया आणि त्याच्यानंतर छान असं आपण त्याला त्या भाकरीला असं थापून घेणार आहोत. कडेकडेनी कडेकडेनी आपल्याला ती पसरवत पसरवत अशी थापून घ्यायची आहे. बघा किती छान मस्त आपल्या हाताचे ठसे उमटत आहेत, त्यावर छान आपल्या हाताचे ठसे उमटायला हवेत. बघा अशा पद्धतीने आपल्याला ही भाकरी अशी ज्वारीची भाकरी थापून घ्यायची आहे. खूप सुंदर अशी थापल्या जात आहे, कारण आपण ते जे पीठ आहे ते पण तशाच पद्धतीने मळलेलं आहे. साध्या थंड पाण्यामध्येच भिजवली तर आपल्याला ते खूप जास्त मळावं लागतं, खूप जास्त मळलेलं आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला मधून पण दोन्ही दोन्ही हाताने तिला छान असं पसरवत पसरवत थापून घ्यायचं आहे. आणि थापून झाली की आपण मस्त घातलेली आहे तव्यावर आणि तवा आपल्याला आधीच हाय फ्लेमवर आपण तापून घेतलेला होता, मग मीडियम केलेला होता आणि त्याच्यानंतर आपण भाकरी टाकली त्याच्या आणि भाकरी छान असं पाणी लावून घेतलेलं आहे. बघा अशा पद्धतीने मस्त. आणि बघा किती छान अशी गोलसर अशी भाकरी झालेली आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला ही कमी आचेवरच एका बाजूने शिजून घ्यायची आहे आणि एका बाजूने झाली की आपल्याला दुसरी बाजू कर पलटवतो, त्याच्यानंतर आपल्याला फ्लेम वाढवायचा आहे, म्हणजे हाय फ्लेम करायचा आहे. बघा अशा पद्धतीने मस्त अशी भाकरी, ही तर भाकरी करण्याची पद्धत खूप जुनी आहे. अशा पद्धतीने भाकरी केली ना त्या भाकरीची चव वेगळीच लागते आणि मी जी भाकरी करते त्या पण भाकरीची चव वेगळी लागते. बघा मस्त आपली भाकरी ही ना दुसऱ्या बाजूनी पण शिजते आहे आणि ही भाकरी अशी छान अशी मस्त फुलणारी आहे आणि मस्त फुलेल, तुम्हाला दाखवते. बघा अशा पद्धतीने ही दुसऱ्या पण बाजूने झालेली आहे. आपण कढाई देखील या भाकरीच्या छान शिजवून घेणार आहोत कडेकडेने अशा असं आपल्याला परतो पलटवत पलटवत जिथे जास्त हाय फ्लेम असतं त्या त्या बाजूनी शेकून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने अलटून पलटून आणि ते झालं की मस्त आपल्याला गॅसवर ठेवायची आहे. आणि बघा अशी मस्त ही भाकरी किती सुंदर फुललेली आहे, हो की नाही. चला आपली ही भाकरी पण रेडी आहे. चला आता आपण करूया गार्निशिंग. तुम्हाला दाखवते प्लेटिंग तुरीच्या दाण्याची आमटी अशी मस्त आपण वाढूया एका वाटीमध्ये, बस तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि अशा पद्धतीने आपण वाढलेली आहे आणि मस्त त्याच्यावर आपण तरी देखील घालूया आणि छान अशी आपण आता तरी घातलेली आहे आणि खूप सुंदर भाजी आहे आणि हेल्थी देखील आहे बरं ही भाजी, कारण खरंच हे दाणे खूप जास्त हेल्थी आहेत. बघा अशा पद्धतीने आणि पुष्कळ जीवनसत्वसुद्धा या दाण्यांमध्ये आहे आणि आपण त्याची आमटी करून खाणं खाल्लीच पाहिजे, खायलाच हवी. तुमच्या भागामध्ये या भाजीला काय म्हणतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. अशा पद्धतीने आपली भाजी रेडी आहे. आणि चला आम्ही तुम्हाला ना हे एक ताट वाढून दाखवतो. आणि आम्ही हा जो ताट वाढण्याचा जो short आहे तो रोज तीन वाजता घालतो short वर, आणि जो व्हिडिओ आहे भाज्यांचा किंवा काही नवीन नवीन पदार्थांचा तो अडीच वाजता रोज घालतो. आणि तुम्ही नक्की बघा हे व्हिडिओज. आणि हे जे मिरचीचं लोणचं वाढलेलं आहे याचा पण व्हिडिओ चॅनलवर आहे, त्याला तुम्ही खूप प्रेम दिले आहे त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि अशा पद्धतीने आपण मिरचीचं लोणचं वाढलेलं आहे, कांदा वाढलेला आहे, त्यानंतर तुरीच्या दाण्यांची आमटी वाढलेली आहे, सोबतच वाढलेली आहे मस्त अशी फुललेली भाकरी. आणि बघा आपण तुरीच्या दाण्याच्या आमटीला छान असं कोथिंबीरीने गार्निश पण सुद्धा केलेलं आहे आणि खूप छान वाटतं आहे. संपूर्ण ताट रेडी आहे आणि तुम्ही या जेवायला. अशाच पद्धतीने आम्ही short व्हिडिओ हे टाकत असतो, तुम्ही नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. चला आता या व्हिडिओचा एंड इथेच करते आणि श्री स्वामी समर्थ.